हाय फ्रेंड्स, आपण आज मुलांना अभ्यास कसा करायचा किंवा त्यांच्याकडून नादी लावून कसा अभ्यास करून घ्यायचा हे पाहू. आज आपण शिकू वजाबाकी, कारण ज्ञानाला बेरीज येते पहिलीच. आज आपण वजाबाकी शिकू. बाकी वजाबाकी. वजाबाकी म्हणजे काय बाप्पा?
वजाबाकी म्हणजे गुणाकार.
अरे हे कुछ भी बोलताय साला. वजाबाकी म्हणजे काय करणे? वजाबाकीचं चिन्ह काढून दाखव.
चिन्ह?
हम्म.
कसलं?
वजाबाकीचं चिन्ह कसं असतं? राईट. बेरजेचं दाखव काढून.
बेरीज.
हां, बेरजेचं ते आहे का बाळा? बेरीज. प्लसचं चिन्ह दाखव काढून.
प्लस काढू?
हां, प्लसचं चिन्ह. राईट. याला काय म्हणतात? चिन्ह. बेरजेचं चिन्ह हे वजाबाकीचं चिन्ह. हां, तर आता आपण तुला बेरीज येते पहिलीच, पण आपण एक मी तुला एक गणित देते, तू मला बेरीज करून दाखव. हां, इकडे बघ, हे बघ बाळा. आधी एक अंकी देते बेरीज. आता आपण थोडीशी बेरीजची रिव्हिजन करून घेते, पुन्हा तुला वजाबाकी. चला.
एक मिनिट.
2 + 9. हां, दाखवा करून.
9 टू बोट घ्यायचे.
हां.
नाईनच्या पुढचे.
हां.
10.
हां.
11.
Good girl. 11. असा आपल्या मुलांचा नादी लावून अभ्यास करून घ्यायचा. चला आता दुसरं गणित. आता दोन अंकी बाळाचं गणित घेऊ आपण. 5 6 प्लस प्लस 4, 4 नाही, 4 नाही, 3 घेऊ.
7
3 + 2. हां, चला, is equal to सांगा, करून दाखवा बाप्पा.
बोट घ्यायचे.
हां, राईट.
आधी कुठं घेतात?
हां, राईट आहे का सांगा. आधी कोणतं करायचं? फाय कसं येईल? हां, राईट, ती साईड बरोबर.
सिक्स बोट घ्यायचे.
हां.
फायच्या पुढचे.
फायच्या पुढचे.
थ्रीच्या पुढचे.
हां, राईट. हां.
4 5 6 7 8 9.
हां. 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 Right, good girl. लिहा बरोबर. थ्रीच्या खाली लिहायचं बाप्पा, थ्रीच्या खाली. असं नाही करायचं, असं इथं यावं, असं इथं यावं.
मी करतो.
हां, राईट.
हां, छान. आता हे करा. आधी उजवी साईड केली बाळाने, आता डावी साईड करा. चला.
चला, फाय बोट घ्यायचे.
हां.
पुढच्या पुढचे.
हां.
3, 4, 5, 6, 7.
हां. Good girl. लिहा 7. छान. पहा फ्रेंड्स, ज्ञानाचा आपण आता बेरीज घेतली, एक अंकी आणि दोन अंकी. ज्ञाना छोटी आहे म्हणून तिला सध्या हेच सुरू आपण हेच घेत आहोत. तसंच तुम्ही तुमच्या मुलांचं वयानुरूप घ्यायचं त्याच्या बुद्धीनुसार. चला तर आता ज्ञानाची आपण वजाबाकी घेऊ. ज्ञाना, आता वजाबाकी करून दाखव. वजाबाकी. चला ज्ञानटा, वजाबाकी आता. 7 मायनस 3. चला करा वजाबाकी बाप्पा.
हे बघ, वरी किती आहे? 7. आता मग 7 बोट घ्यायचे. किती खाली किती आहे?
हां.
3. तर 3 बोट काढायचे आपल्याला.
हां. राईट.
खाली किती राहिले?
किती राहिले?
3. 1, 2, 3, 4, 5.
हां. राईट. 5 कसं? हे बघ ना, 7, 7मधून 3 गेले. 7मधून 3 गेल्यावर किती राहतात? 1 2 3 4 5 6 7. हां, आता तुला असं तर 7मधून 3 हे कट करून टाकायच्या. खाली किती राहतात बाप्पा? किती रेषा राहिल्या? 4च राहिल्या.
4.
तू 5 म्हणला. चला आता बरोबर करा.
4.
Right, good girl. आता दुसरं चुकवायचं नाही. हुशार आहे ना तू?
हा.
चला फिर मैं okay, 9 minus 9 minus 9 minus 7 is equal to. चला करा.
वर किती आहेत?
किती आहेत?
9.
राईट.
खाली किती आहेत?
हां.
7. मग आता आपल्याला 9 बोट घ्यायचे.
राईट.
खाली किती आहेत? 7.
हां.
आता खालीचे 7 बोट काढायचे.
राईट. अगं 7 काढायचे म्हणलं तर कसं काढायचे माहिती की? 7 बोटं कोणते दाखव किती तर. 7 कुठे आहेत? 7 आले ते. हां, राईट. हे असं तर एवढे झाले 7. मग नाही ग, 9 वरचे बोटं 9 आहेत ना. 9 घे. 9 घेतले होतेस राईट, आधी बरोबर होतं. हां चला, 9मधले आता 7 कमी करायचे आहेत. मग 7 कसे कमी करायचे? 1 गेला, 2 गेला, 3 गेला, 4 गेला, 5 गेला, 6 गेला आणि हे 7 पण गेला. राहिले किती आपले? 2 राहिले. किती खाली बोटं?
टू.
राईट, टू लिहायचे मग. समजलं कसं?
शिकवलंस.
Good girl.
Good girl.
हां, राईट, हुशार आहे बाळ. थोडंसं चुकतंय जरा.
वजाबाकी आता काय देणार आहेस?
अजून एक गणित करतो माझा बाळा. मग ते मुलं तुझं बघून कसं करायचं ते शिकतात, त्याच्यासाठी छान कर आता. 8 मायनस नाही, आपण वजाबाकी करायला ना.
प्लस.
हां, मग किती? 3. चला करा.
चार. वरी किती आहेत?
हां.
8. खाली किती आहेत? 3. आता आपल्याला 8 बुट घ्यायचे.
हां, 8 घेतले का?
खाली किती आहेत?
हां.
3. आता 3 बुट काढायचे.
राईट. हां, किती राहिले मोजा.
1 2 3 4 5.
Good girl. पहा फ्रेंड्स, ज्ञाना कशी छान वजाबाकी करत आहे, एक अंकी दोन अंकीची बेरीज करत आहे. आणि तुम्हीही तुमच्या मुलांना ज्ञानूसारखं शिकवा, जेणेकरून तुमचे मुलंही हुशार होतील. ज्ञानूसारखंच सांगायचं म्हणजे ते एकदा दोनदा चुकतील, नंतर बरोबर करतील. अशी तुमच्या मुलांना थोडंसं महिला बायकांना काम राहते त्यांच्या आईला, पण आपण वेळेत वेळ काढून मुलांसाठी वजाबाकी बेरीज हे अभ्यास घेणं मुलांचं आवश्यक आहे. आणि जेणे आपण शाळेवरच अवलंबून न राहता घरी आपण काम करत करत पाढे घ्यायचे लेकरांचे, त्यांना म्हणायला लावायचे, चुकलं तर आपण सांगायचं. असा आपलीही रिव्हिजन होते आणि लेकरांचीही होते, आपल्यालाही पुन्हा शिकता येते. तसंच ज्ञानूसारखं तुम्ही तुमच्या मुलांनाही शिकवा.
Bye bye friends.
हां.
फ्रेंड्स, तुम्ही बी तुमच्या मुलांना
हां.
माझ्यासारखं शिकवत राहा. Bye bye friends.